ठाणे शहराचे प्रथम नगराध्यक्ष, पहिले महापौर, लोकप्रिय माजी खासदार स्वर्गीय सतीशचंद्र प्रधान यांचे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. हे वर्ष त्यांचे प्रथम पुण्यस्मरण वर्ष असल्याने त्यांच्या स्मरणार्थ प्रधान कुटुंबीय, ज्ञानसाधना सोसायटी ठाणे व सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालय यांच्या वतीने अक्षतांजली उपक्रमाचे आयोजन केले आहे. त्याची सुरुवात अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गडकरी रंगायतन येथे ठाणेकरांच्या उपस्थितीत झाली. या अक्षतांजलीतील चित्रकला स्पर्धा दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालय ठाणे इथे संपन्न झाली. या स्पर्धेचे उद्घाटन ज्ञानसाधना संस्थेचे अध्यक्ष कमलेश प्रधान यांच्या हस्ते संपन्न झाले व ह्यावेळी सतीश प्रधान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश भगुरे, उपप्राचार्य सुरेश हलबांगे, स्पर्धा समन्वयक डॉक्टर संजय देऊस्कर, प्राध्यापक धनंजय ठाकूर व इतर शिक्षक, विद्यार्थी व पालक आणि कर्मचारी उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी कमलेश प्रधान यांनी विद्यार्थ्यांना चित्रकलेतून दोन हजार सत्तेचाळीसच्या ठाणे शहराच्या संकल्पना चित्र रेखाटावे, जे नियोजनकर्त्यांना मार्गदर्शक ठरेल, असे आवाहन करून शुभेच्छा दिल्या. प्राचार्य डॉक्टर गणेश भगुरे यांनी आपल्या प्रास्ताविकेतून अक्षतांजली उपक्रमाची रूपरेषा मांडली व चित्रकला स्पर्धेतील विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांना शुभेच्छा दिल्या. ज्ञानसाधना संस्थेच्या सचिव डॉक्टर मानसी प्रधान यांनी चित्रकला स्पर्धकांना प्रत्यक्ष भेटून त्यांचे मनोबल वाढवले. ह्या स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील एक हजार आठशे अठरा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या चित्रकला स्पर्धेत विशेष सहभाग विश्वा चॅरिटेबल ट्रस्टचे स्पेशल विद्यार्थी व सिग्नल शाळेतील विद्यार्थ्यांचा होता. स्पर्धेचे प्रशिक्षण कार्य अविनाश पाटील, पाटोळे सर, हर्षदा तोरणकर, कविता निंबाळकर, योगेश पंडित, सृष्टी परब आणि जितेंद्र सुळे ह्या चित्रकारांनी निभावले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक हरेश्वर भोये यांनी केले, तर स्पर्धेचे बक्षीस वितरण एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे.
अक्षर येऊ रे. वा वा, सगळे नमुना दिसतात. हे कोण आहे? सुंदर हसतोय. अरे वा, गिफ्ट कुठे आहे? हा आता तो. स्वच्छ सुंदर.
Very good. मग काय करायचं आपण स्वच्छ ठेवायला?
झाडून काढतात, त्याच्यावर झाडू करतात, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं.
झाली कळलं का
हा,
कचरा असंच टाकतो मग.
हा.
अरे वा. आम्ही घेऊन जाऊ घरी. अरे वा. संक्रांत आली. संक्रांत आली ना. झाडे लावा. छान. आणि फळझाडं की फुलझाडं? फळझाडं. आणि त्याचं फुलझाड. झाडे जगवा, झाडे लावा. Very good. खूप सुंदर. झाडे लावा. खूप छान आहे रंग. मस्त. कुठला रंग आवडतोय तुला? हा आवडला. सगळी आवडली. हा आवडला. तुझ्या छान छान फुलं. मस्त. Same same.
ब्युटी पार्लर तुला करायचंय? ब्युटी पार्लर सुरू करायचंय? हा, मी कळते आम्हाला. काय ना विचार करशील नक्की ना.
कल्पेश, कविश, प्रवीण.
स्वच्छ आणि सुंदर वाटतं ना
व्हेरी नाईस.
नाही. अमय झालं व्यवस्थित? आता तुला क्राऊड्स करायचं होतं ना? हा, व्हेरी नाईस, व्हेरी गुड.
ते पाया पण आपली सुंदर मस्त कलर केलंयस, सुंदर.
गिफ्ट नाही दिसत.
नमस्कार. अ, अक्षतांजली निमित्ताने आम्ही ही चित्रकला स्पर्धा जी आयोजित केली आहे ती आम्ही अ, स्वर्गीय श्री सतीश प्रधान यांच्या अ, आठवणी अ, एक, कारण त्यांनी ही अशी मोठी चित्रकला स्पर्धा त्यावेळेस ते आयोजित करायचे. सो आमचा हा छोटासा प्रयत्न होता. त्याच्यात आपण अ, सर्व ठाण्यातले शाळा आणि सर्व एन जी ओज असे आपण एकत्र करून आपण बरेचसे एन जी ओजना तिथे अ, ज्यांना इथे येणं शक्य नव्हतं त्यांना तिथे आपण पार्टिसिपेशनसाठी कलर्स, पेपर असं देऊन त्यांच्याकडनंही आपण चित्र काढून घेतलेत. आणि आज तुम्ही जे बघताय की इथेही ही बरीचशी मुलं आलेली आहेत आणि या सगळ्यांच्या पेपरवरती तुम्हाला जे दिसतंय ते आहे ठाणे. त्यांना जे वाटतं की ठाणे कसं असावं फ्युचरमधलं ते आपण पेपरमध्ये बघतोय. तर ह्यातनं आपण ॲक्च्युली बऱ्याच गोष्टी आपण शिकू शकतो, कारण त्यात बरेचसे न दिसणारे मेसेजेस आहेत. सो उद्देश हाच आहे की आपण प्रत्येक ठाणेकरांनी यांच्याकडनं काहीतरी छोट्यात छोटी गोष्ट शिकून घ्यावी. आणि ॲक्च्युली साधी छोटीशी गोष्ट जरी म्हटलं की त्यांनी त्यांचं घर आणि घराभोवती दाखवलेली ही झाडं, हे निसर्ग, हेही आपल्याला सांगतं की ठाण्यात आत्ता आपल्याला हे वाढतं जे कन्स्ट्रक्शन आहे ते त्यांना अशी अपेक्षा आहे की आपण झाडं लावावी, झाडं जगवावी, फुलझाडं लावावी, फळझाडं लावावी. सो हे जे त्यांचं हे जे हे जे दिसतंय पेपरमध्ये हे आपण सगळ्यांनी एक त्यातनं प्रोत्साहन देऊन आपण झाडं लावूया. आणि इतकी सुंदर चित्र आहेत की आपण नक्कीच कुठेतरी एक दिवस प्रदर्शनासाठी ठेवूया. आणि अशी माझी विनंती असेल बाकीच्या इतर ठाणेकरांना की ते येऊन नक्की पहा, म्हणजे आमच्याकडे येऊन ते पाहावे की त्यांनी किती सुंदर चित्र काढलेली आहेत सगळ्यांनी.
नमस्कार, मी प्राध्यापक सुरेश हलबांडगे, ज्ञानसाधना महाविद्यालय येथे ज्युनियर कॉलेजमध्ये उपप्राचार्य म्हणून काम करतो. आपल्या महाविद्यालयामध्ये आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सतीश प्रधान साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपल्या महाविद्यालयामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्यातील एक भाग म्हणून आज आपण शाळेमधील आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेसाठी आपल्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी या स्पर्धेसाठी जवळपास अठरा अठराशे अठरा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. आणि ह्या चित्रकले स्पर्धे स्पर्धेमध्ये ठाणे शहरामधील विविध शाळा, त्याचबरोबर जे विद्यार्थी ज्या संस्था अशा काय आहेत ते स्पेशल विद्यार्थी आहेत त्या संस्थेला आपण त्या संस्थेला पण आपण सहभागी केलेलं होतं. जसे की विंग संस्था आहे, जीवन संवर्धन संस्था आहे, अशा विविध संस्था तसेच इथे सिग्नल शाळा आहे, अशा शाळेंना पण आपण शाळेचा सहभाग घेतला होता आणि ह्या शाळेमधून जवळपास साडेतीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. एकंदरीत आपल्याकडे संख्या जी होती ती एक हजार संख्या या स्पर्धेसाठी उपस्थित होती आणि आज जो कार्यक्रम झाला अगदी जल्लोषात छान पार पडलेला आहे. जे जो प्रतिसाद पालकांनी दिलेला आहे, विद्यार्थ्यांनी दिलेला आहे, तो अत्यंत छान प्र प्रतिसाद आहे आणि ह्याबद्दल मी उपप्राचार्य म्हणून मला याबद्दल खूप आनंद वाटतो. धन्यवाद.
मी प्राध्यापक धनंजय ठाकूर, सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालय, ठाणे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की ठाण्याला सांस्कृतिक वारसा निर्माण करण्यात महत्त्वाचं योगदान प्रधान साहेबांनी केलेलं आहे. ठाण्याचे प्रथम नगराध्यक्ष, प्रथम महापौर आणि खासदार अशा अनेक राजकीय भूमिकांतून त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी रंगायतन, दादोजी कोंडदेव, तरण तलाव, ज्ञानसाधना महाविद्यालय, रस्त्यांचं रुंदीकरण असे अनेक मोलाचे कार्य केलेले आहे. गेल्या वर्षी एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांना देवाज्ञा झाली आणि आज हे त्यांचं प्रथम पुण्यस्मरण वर्ष आपण साजरे करत आहोत. या वर्षामध्ये आपण अनेक कार्यक्रम त्यांच्या स्मरणार्थ साजरे करतो. त्यापैकी रक्तदान शिबिर आहे, चित्रकला स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, दौड आहे, कबड्डी स्पर्धा आहे, असे अनेक विविध कार्यक्रम आपण साजरे करत आहोत, घेत आहोत. त्या या स्पर्धेपैकी क चित्रकला स्पर्धेची माहिती आमच्या प्राध्यापिका रुचिता मॅडम देतील.
मी डॉक्टर रुचिता वनमाळी, मी कन्व्हेनर आहे अक्षतांजली inter college inter school drawing कॉम्पिटिशनची. आतापर्यंत आमच्याकडे अठराशे अठरा मुलांनी एनरोल केले आहे आणि आज ही कॉम्पिटिशन कॉलेजमध्ये होत आहे. या कॉलेजमध्ये जवळजवळ चार कॅटेगरीज आहेत. स्पेशल कॅटेगरीमध्ये अप्रॉक्सिमेटली टू नाईंटी सिक्स आहेत, सेवन टू एट स्टँडर्डमध्ये थ्री हंड्रेड आहेत, नाईन टू टेन्थमध्ये अप्रॉक्सिमेटली टू फिफ्टी स्टुडंट्स आहेत and more than nine hundred eleven ट्वेल्थचे students आहेत. ड्रॉइंग कॉम्पिटिशनसाठी आम्हाला अ, मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य केले आहेत शिक्षण सहकार्याने. त्याच
नमस्कार, आम्ही सगळे विश्वासचे पेरेंट्स आहोत, विश्वास चॅरिटेबल ट्रस्ट ठाणे, आणि आमची मुलं सगळी स्पेशल मुलं आहेत. आज ज्ञानसाधना कॉलेजनी आमच्या मुलांना एक चान्स दिला इकडे अ, अक्षतांजली अ, प्रथम अ, Death anniversary of Shri late Satish Pradhan. So त्या ओकेजनवर आम्हाला आमच्या मुलांना चान्स मिळाला. आमची मुलं खूपच एक्सायटेड होती, कारण ड्रॉइंग आम्ही शाळेत पण करतो, पण दुसऱ्या ठिकाणी जाऊन चित्रकला स्पर्धेला पार्टिसिपेट करणं is a very big thing for them. Normal students त्या नेहमीच कॉम्पिटिशन्स असतात, पण असे डिसेबल्ड मुलांना आज तुम्ही बोलवलं and the arrangement, hospitality, organization and the staff, everything was very nice, very superb, and we really enjoyed it and we liked it. Especially your classrooms and your college building is fantastic. Lot of it's very airy, lot of light, and also it's a very good college. So thank you, thank you Dnyansadhana for your kind cooperation and our participation. I hope you have enjoyed it as well. Thank you so much.
नमस्कार, मी सपना पवार. अ, ठाण्यातील सिग्नल शाळेतील आमची मुलं आहेत ही. डॉक्टर सतीश प्रधान ज्ञानसाधना कॉलेजचे जे सर आहेत त्यांच्या आदरांजलीनिमित्त अ, मुलांची जी ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवली त्याच्यामध्ये आमच्या शाळेतल्या मुलांनी सहभाग घेतला आणि त्यांच्या ज्या विचारसरणीतनं जे काही त्यांना चित्र काढता आलं त्यांनी ते चित्र काढलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना खूप आवडही आहे चित्रकलेची, ती त्यांनी या चित्रकलेच्या स्पर्धेतून दाखवून दाखवून दिली आहे. तर आमच्या मुलांना सहभागी केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ज्ञानसाधना कॉलेजचे. धन्यवाद.